आपण पाहत आहात Vishwa Darshan News. डॉक्टर अरोळे हॉस्पिटल येथे 3 ते 4 दिवसापासून पाणी येत असल्याने सेवा देणाऱ्या स्टाफचे आरोग्य धोक्यात. डॉक्टर अरोळे हॉस्पिटलला जे आपण कोरोनाच्या काळामध्ये देवदूत मानत होतो, तेच आरोळे हॉस्पिटल 3 ते 4 दिवसापासून सारखे पाणी येत असल्याने जो आरोळे हॉस्पिटलच्या स्टाफच्या घरामध्येही पाणी साचले आहे. नगरसेवक महेशदादा निमुणकर यांनी आरोळे हॉस्पिटल येथे भेट दिली असता त्यांनी नगर परिषदेला फोन केला, तसेच तहसीलदार साहेबांनाही फोन केला. नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांनी तत्काळ आरोळे हॉस्पिटलला भेट दिली व पाहणी करून नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना आदेश देऊन तेथील पाणी झालेली अडचण दूर करण्यासाठी आदेश दिले. पाणी जमा झालेला चारी काढून दिले. यावेळी नगरसेवक महेशदादा निमुणकर, मनसे अध्यक्ष प्रदीप टापरे, सर्कल नंदकुमार घावाने, मुख्याधिकारी अजय साळवे, विक्रम डाडर, सोनू वाघमारे, आसिफ शेख, सुलताना भाभी, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या जामखेड शहरामध्ये कोरोनाच्या काळात ज्यांना आपण देवदूत म्हणत होतो, हे आरोळे हॉस्पिटल आज अक्षरशः एक 3-4 दिवस झालं इथं कंटिन्यू पाणी येते आतमध्ये. आणि मी आता सगळा परिसर फिरून पाहिला तर जे पलीकडं जे हॉस्पिटलचा जो स्टाफ आहे त्यांचीसुद्धा घरं सगळे अक्षरशः पाण्यामध्ये आहेत. तर आम्ही स्वतः आत्ता जाऊन आम्ही सगळ्यांनी जाऊन तिथून थोडं पाणी काढून दिलं आहे साईडला. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय, नगर परिषदेला मी CO सरांना फोन केला, तहसीलदार साहेबांना फोन केला, PI साहेबांना फोन केला, त्यांनी सर्कल साहेबांना त्यांना पाठवून दिला आहे.
तालुक्याची आरोग्य वाहिनी ग्रामीण आरोग्य प्रकल्प म्हणजे CRHP, त्यावेळेस जगावर कोरोनाचं संकट आलं होतं, जे महामारी होती, त्यामध्ये जामखेड तालुका असेल किंवा शेजारचा आष्टी, पाटोदा, भूम, करमाळा या तालुक्यातल्या लोकांना ज्यांनी आरोग्याची सुविधा दिली, त्याच CRHPमध्ये आज इतकं पाणी भरलेलं आहे की जे रविदादा आहेत त्यांच्या बंगल्यामध्ये सुद्धा पाणी आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये एक कॅम्प हा एक महिना किंवा 15 दिवसाला चांगल्या बाहेरचे जे चांगले चांगले डॉक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून कॅम्प लावला जातो आणि तो विनामूल्य असतो.
ॲक्च्युली ऐसा वगैरे असं झालेलं आहे की इथं अतिक्रमण केल्यामुळं काही लोकांनी टापऱ्या टाकल्यामुळं पहिला पूल होता, तिथून पाणी जात होतं, ह्या वाड्याचं पाणी जात होतं. पण काही लोकांनी तिथं अतिक्रमण केल्यामुळं, तिथं टापऱ्या टाकल्यामुळं त्यांनी ती नाली बंद केली आणि त्या पुलाचं पाणी जायचं बंद झाल्यामुळं हे पाणी सगळं हॉस्पिटलमध्ये यायला लागले. हॉस्पिटल
संस्थेचे आहे. काही दिवसापूर्वीच इथं आम्ही मोजा लावून ही जागा मोजून घेतलेली आहे आणि त्या मोजाच्यानुसार हे जे झालेलं आहे ते अतिक्रमण आहे. आणि आमचा मेन उद्देश हा आहे की जो पाण्याने त्रास झाला आहे तो आम्हाला दूर करण्यासाठी हे अतिक्रमण काढण्यात यावं आणि इथून पाणी मोकळं करून देण्यात.
एक आठवडा झालं आमच्या हॉस्पिटलमध्ये पावसाचं पाणी आहे. तिकडे एक पूल होता मोठा, ते पूल बुजवण्यात आला आहे. तिथं मोठाले असे गाळे झाले, त्या गाळ्यामुळं आमचं पाणी बाहेर निघाना.
अतिक्रमण झालं त्याच्यावर.
एक आठवडा झालं दादांच्या बंगल्यात, रविदादांच्या त्यांच्या मेसमध्ये आमच्या महिला पाणी काढू काढू वैतागून गेल्या. पूर्ण शहरामध्ये पाणी आहे.
कशामुळे अडचण आहे?
आरोळे हॉस्पिटलच्या प्रतिनिधी त्यांनी तहसीलदार साहेबांना फोन करून सांगितलं की आरोळे हॉस्पिटलमध्ये पाणी येत आहे आणि बाहेरच्या बाजूला जे नालीचं पाणी चौकट झाल्यामुळे त्याचा पाझर हॉस्पिटलच्या आतमध्ये आहे. मग ते क्वार्टर असतील किंवा मग हॉस्पिटल असेल किंवा त्यांचं निवास आहे दादांचं, तिथून पाणी पूर्ण आतमध्ये पूर्ण दवाखान्यामध्ये साचलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही नगरपालिकेचे CO साहेब, सर्व पदाधिकारी आणि आरोळे हॉस्पिटलचे कर्मचारी, अधिकारी यांच्या समक्ष पाणी केली आणि
पूर्वीपासून नैसर्गिक प्रवाह वाहत होता, तो प्रवाह अडवलेला आहे. हे कोणत्याही स्वरूपाचं रहिवासी स्वरूपाचं अतिक्रमण नाही याची आम्ही सगळ्यांनी खातरजमा केलेली आहे आणि संस्थेच्या मालकांसोबत देखील समन्वय साधलेला आहे. या ठिकाणी याच प्रभागातले सन्माननीय पदाधिकारी, सर्व नगरसेवक, पत्रकार आणि सगळे सुजाण नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामुळे ही कारवाई करण्यासाठी सुरुवात करतो. धन्यवाद.
साठी संपर्क पप्पूभाई सय्यद 9226181243, अजय अवसरे 9370534678.